आज सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या मनापासून शुभेच्छा देते. आज कराडमध्ये येऊन कैलासवासी आदरणीय आपल्याला सगळ्यांना प्रिय असे चव्हाण साहेबांचं जाऊन आम्ही नतमस्तक होऊन आशीर्वाद घेऊन आज आम्ही कामाला सुरुवात केली आहे. आणि एक आदर्श गुरु, एक आदर्श पती, एक आदर्श नेता, एक आदर्श सुपुत्र, एक आदर्श सहकारी, एक आदर्श कवी, लेखक आणि एक द्रष्टा नेता म्हणून चव्हाण साहेबांची ओळख महाराष्ट्राच्या राजकारणात नाही, देशात आहे. आजही संसदेमध्ये काम करत असताना चव्हाण साहेबांनी केलेली भाषणं, त्यांची दूरदृष्टी, त्यांनी केलेले धोरणात्मक निर्णय, मग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून असेल, फायनान्स मिनिस्टर, डिफेन्स मिनिस्टर असतील, ही सगळी आजही भाषण करताना आम्ही चव्हाण साहेबांची आठवण काढतो. त्यांची भाषणांचा अभ्यास आजही करून त्याच्यात अनेक मुद्दे असे आहेत जे आजही असं वाटतं की चव्हाण साहेबांनी जणू काही कालच ते भाषण केलं. त्यामुळे अतिशय एक आपल्याला अभिमान असलेला, शून्यातून एक विश्व उभं केलेला अशा मोठ्या नेत्याच्या आज या गावात येऊन नतमस्तक होऊन त्यांचा आशीर्वाद घेऊन आज आम्ही सगळे कामाला लागलो आहे. आमचं खरं तर भाग्य आहे.
मागच्या गुरुपौर्णिमेला पवारसाहेब कराडमध्ये आले.